परिस्थिती येत आहे की कुठेही वडरावाडीच्या एरिया म्हणा, गल्लीमध्ये प्रभात रोडला गेलो, मला बघून लोक हॉकी बॉलच म्हणायला लागलेत, अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे चिन्ह भरपूर पोचायचा प्रयत्न केला आणि ते 100% सक्सेसफुल झालं. अब मैं वो पार्टी में नहीं हूँ, ना ही मैं उनकी साइड लूंगा, ना ही उनके अगेंस्ट बोलूंगा. मैं इतना ही कहना चाहूंगा कि ना मैंने बीजेपी के अगेंस्ट कुछ बोला है, ना मैंने कांग्रेस के अगेंस्ट कुछ बोला है. मैंने मेरे किए हुए काम और करने जो जा रहा हूं वो काम, उसके ऊपर मैंने लोगों से चर्चा की और लोगों का समर्थन जुटाया. मतलब लोकांनी जर मतदान दिलं, ज्या हिशोबाने प्रतिसाद भेटतंय, लोकांनी मतदान दिलं तर तुमच्या समोर एक आमदार म्हणून येणार. जर ती स्टेप नाही आली, आणि मी एक प्रॅक्टिकल कार्यकर्ता म्हणून बोलतोय, मी काय लय मोठा नेता किंवा काहीतरी हवाबाजी करत नाही. जर नाही निवडून दिलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांचे काम करायला मी तत्पर आहे.
लास्ट ओव्हर लास्ट बॉल खेळताय.
नाही, असं नाही सांगता येणार. मी माझा न्याय मागतोय. सी, I feel मैं एक कैंडिडेट हूँ who's got a winning capacity. माझे मतदाता माझ्या बरोबर आहेत, ते कुठेच फुटले नाही. माझे मतदाता उलटा वाढत चाललेत. तर तसं कटिंग अँड बटिंग नाही, पण क्रायटेरिया जेव्हा तुम्ही कॅन्डिडेचर देताना they should have a proper criteria and why they did not give me the candidature.
बरं, काय मेसेज काँग्रेससाठी?
काँग्रेससाठी काय मेसेज आता द्यावा, तो एक चांगला क्वेश्चन आहे. पण एवढाच की जो एक काय म्हणतो आपण, म्हणजे काय काय त्याला एक्झाम्पल पण देऊ शकत नाही, पण मेसेज एवढा आहे की काही नेत्यांमुळे जर चूक झाली असेल, पक्ष चुकीचा नसतो, नेत्यांचे जे डिसिजन चुकतात त्याला खरंच काय क्रॉस चेक करून वरिष्ठांनी त्याच्यावर कारवाई करावी.
त्यांची कधी समजूत काढली?
नाही.
त्यांनी काहीच बोलले नाही. आज
बटन दाबून जास्त जास्त मतदान देऊन मला निवडून आणावा. खरंच छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघ घडवून दाखवणार.
मनीषजी, मनात एक खंत.
ती पण नाही, ओव्हर कॉन्फिडन्स, नर्वसनेस आहे. परीक्षेच्या अगोदर जे नर्वसनेस असते की आपण तयारी पूर्ण केली आहे, ग्राउंड कव्हर अप केलंय, एक्झाम लिहिताना काही मिस्टेक होऊ शकतात, ते नर्वसनेस आहे, बाकी काही नाही.
आतापर्यंत प्रचाराचा अनुभव कसा होता?
खूप सुंदर, खूप चांगला. तेच म्हटलं, लोक जुडत गेले, बऱ्याचशा संस्था जुडल्या आणि खूप एनजीओजनी पण सपोर्ट केलाय की तुम्ही एक चांगला कॉज घेता आणि आम्हाला तुमचा विजन आवडलाय. बऱ्याचशा लोकांनी फक्त व्हिडिओज आणि माझा विजन पेपर वाचून मला सपोर्ट दिलाय. त्या दिलेल्या मताचा मी गैरफायदा घेणार नाही की मी जिथे ठरवेन आणि तिथं जाईल, त्यांना विचारणार आणि मग तो निर्णय घेणार.
महाराजांशी जेव्हा माझं बोलणं झालं की बिनशर्त ते पाठिंबा देत होते. त्यांनी एक चांगला कार्यकर्ता किंवा माझं काम बघून मला पाठिंबा दिलाय. त्याच्यावर आमचा स्वराज्यामध्ये यायचा किंवा पक्षप्रवेशाचा अशी कुठलीच भाषा झालेली नाही. आए थे, नेता लोग आए थे. जब तक विड्रॉ के तारीख था 4th तक, मेरे पास कंटिन्यूसली सब लोग आके बैठ रहे थे और चर्चा कर रहे थे कि आप विड्रॉ कीजिए. मेरा सबसे वही क्वेश्चन था कि आप मुझे रीजन दीजिए कि मैंने विड्रॉ क्यों करना है. अगर मैं विनिंग कैंडिडेट नहीं हूं या मैं किसी क्राइटेरिया में कम पड़ रहा हूं तो वो क्राइटेरिया दिखाइए, बताइए मुझे. किसी ने कोई क्राइटेरिया और कुछ भी डिटेल नहीं दी मुझे.
तुम्ही ज्या काँग्रेस पक्षामधनं पदाधिकारी होता त्याच
मैंने पहले भी कहा है कि जो मेरे मतदाता मुझे जिताएंगे, उन वो लोगों का जहां बेनिफिट होगा या वो जिसको बोलेंगे, मैं उसको समर्थन करूंगा.
याला जोडून एक प्रश्न आहे की
माझ्या मनात पण आहे. प्लीज त्यांना विचारा आणि उत्तर भेटलं तर मला पण आणून द्या.
आज महाविकास आघाडी
महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्यांनी ते आरोप लावलाय त्याच्यावर अवलंबून आहे.
शहर अध्यक्ष
नाना भाऊंनी सांगितलं का?
शहर अध्यक्ष अरुण शिंदेंनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
मी पहिले पण बोललो, नाना भाऊंचा फोन आलता. नाना भाऊंनी माझ्याशी चर्चा केली. मला फक्त सांगितलं की माघार घ्या. त्यांना सेम प्रश्न मी विचारला होता की मला तिकीट काय नाही देत आहे, त्याच्यावरती क्लॅरिफिकेशन द्या. आजपर्यंत त्याच्यानंतर फोनही आला नाही आणि क्लॅरिफिकेशन पण आली नाही. आणि जो नोटीस दिलंय की तुम्हाला पक्षातनं काढण्यात येते किंवा 6 वर्षासाठी निलंबित करण्यात येते, ते नोटीस सुद्धा माझ्या हातात फिजिकली आलेली नाही. सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपवर मी बघितलेली आहे.
आपके फैसले लेने के बाद भी आपको कांग्रेस से महाविकास.